सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सांगली जिल्ह्यात हप्ता ठरला, मटक्यासह अवैध धंदे पुन्हा जोमात व राजरोसपणे सुरू. सविस्तर वृत्त असे की सांगली जिल्ह्यामध्ये अवैध धंदे, वाढती गुन्हे, वाढती गुन्हेगारी यावर कारवाई होत नाही असं सांगली जिल्ह्यामध्ये दिसत असून तात्पुरती कारवाई करून पुन्हा अवैध धंदे जोमात व राजरोसपणे सुरू झालेत. यामध्ये प्रामुख्यानं मटका, गुटखा, दारू, नशेच्या गोळ्या, गांजा तसेच अवैध गॅस रिपेअरिंग सेंटर, जुगार क्लब, कसिनो इत्यादी अवैध धंदे जोमात पुन्हा सुरू झाले असून यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असून तो मोडीत निघत आहे. सांगली, मिरज, कुपवाडसह ग्रामीण भागात अवैध धंद्यांनी उच्छाद मांडला असून त्यांच्यावर तात्पुरती कारवाई झाली तर खरं, पण पुन्हा जोमात राजरोसपणे खुलेआम अवैध धंदे सुरू झालेत. सांगली जिल्ह्याचे पोलीस प्रमुख यांनी या गंभीर बाबीची दखल घेतली नसून जिल्ह्यात पुन्हा अवैध धंदे सुरू झालेत. तसेच सांगली जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री यांच्यापुढेही नवीन आवाहन उभं राहिलंय. सांगली जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यातील कार्यक्षेत्रांमधील अवैध धंदे बंद करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तसेच पूर्व दबंग अधीक्षक कृष्णप्रकाश साहेब व स्वर्गीय वीर शहीद अशोक कामटे साहेब अधीक्षक असताना जिल्ह्यातील अवैध वाढते धंदे, गुन्हे, वाढती गुन्हेगारी यांना संपुष्टात आणलं होतं. तशी कारवाई होत नसल्याचं चित्र सांगली जिल्ह्यामध्ये दिसत आहे. यापूर्व अधीक्षकांनी अवैध धंदे करणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या होत्या. त्यांच्या कार्याची आजही आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यांनी कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवला होता. त्यामुळे सांगली जिल्ह्यात वाढते अवैध धंदे, वाढते गुन्हे, वाढती गुन्हेगारी चिंतेचा विषय झालाय. हे अवैध धंदे बंद होण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री व महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक यांनी या बातमीची दखल घेऊन सांगली जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करण्यासाठी पुढाकार घ्यावा. तरच आणि तरच सांगली जिल्हा अवैध धंदे, वाढते गुन्हे, वाढते गुन्हेगारी मुक्त होईल अशी आशा. या अवैध धंद्यांमुळे असंख्य कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. याची दखल जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी घ्यायला हवी. अन्यथा सांगली जिल्ह्यामध्ये बंडाळी माजेल व नागरिक कायदा हातात घेतील, हेही जिल्हा व पोलीस प्रशासनाच्या लक्षात यायला हवं. त्याबरोबर पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देऊन सांगली जिल्ह्यामध्ये चाललेले अवैध धंदे तात्काळ ताबडतोब बंद करण्यास आदेश द्यावेत. डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.